पत्रकार हा एखाद्या शिलेदाराप्रमाणे युद्ध लढत असल्यासारखा लढणारा योद्धा असतो. त्याच्याही काही गरजा असतात, काही मागण्या असतात. त्या मागण्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ हा वेगवेगळ्या ठिकाणी मांडतो आहे. प्रत्येक घटकाला काही सरकारकडनं पाहिजे असतं, जसं पत्रकारांना पण पाहिजे असतं. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडं काही मागण्या पत्रकार संघ वारंवार मांडत आहे. कोरोना काळामध्ये पत्रकाराला ज्या अडचणींना सामोरं जावं लागलं ते सगळ्या जगाने पाहिलं आहे. सगळा देश बंद असताना पत्रकार हा लोकांच्या व्यथा मांडत होता, त्याच्यानंतर मेलेली प्रेतं दाखवत होता. परंतु त्याच्या वाट्याला जे काही व्यथा येतात त्या मांडताना अडचणी येतात. त्यामुळं सरकार दरबारी हा संघ जो आहे हा सगळ्या मागण्या मांडतो आहे. एकूण बावीस मागण्या घेऊन ते अनेक वर्ष चाललेले आहेत. त्यासाठीच त्यांनी दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी एक संवाद यात्रा काढलेली आहे. त्याचं नेतृत्व वसंतजी मुंडे हे ज्येष्ठ पत्रकार करत आहेत. संभाजीनगरामधून या यात्रेचा दुसरा टप्पा सुरू होतो आहे. माझ्या वतीनं एक पत्रकार म्हणून मी त्याला शुभेच्छा देतो आणि ह्या सरकारी स्तरावर या मागण्यांची दखल घ्यावी आणि तातडीने त्या सोडवाव्यात अशी एक विनंती पण मी राज्य सरकारला करतो आहे. धन्यवाद.